स्मशान सुधारणा समितीकडून स्मशानात वृक्षारोपण, राजू चिंचले पाटील यांचा श्रमदानासाठी विशेष सत्कार. आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीचे बाहुबली कलाजे, जव्हार साखरचे संचालक Sumeru Patil, Atikrant Patil, Vivek Kulkarni, Patriot Youth Force Sadalga, gangster group यांच्या मोठ्या योगदानाबरोबरच शहरातील अन्य सुमारे तीन साडेतीनशे समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांनी पाचशे हजारच्या रूपात लोकवर्गणीतून आर्थिक योगदान देऊन तसेच सदलगा नगरपालिकेच्या मौलिक सहभागातून सदलग्यातील स्मशानभूमीची उभारणी, सुशोभीकरण आणि स्वच्छता ठेवली आहे.
विशेषतः राजू आप्पा पाटील चिंचले हे स्मशान दहन चौथरा शेडचे कॉलम भरणीपासून संपूर्ण बांधकाम होईपर्यंत स्वच्छता तसेच परिसराची स्वच्छता आणि महादेवाच्या पिंडीची स्थापना आणि नित्यपूजा ही राजू चिंचलेच करतात. या त्यांच्या श्रमदान आणि निस्वार्थी उपक्रमाबद्दल स्मशान सुधारणा समितीकडून विशेष सत्कार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे पर्यावरण रक्षणासाठी केलेल्या एक पेड माँ के नाम या घोषवाक्याची प्रेरणा घेऊन एक पेड धरती माँ के नाम अशी पर्यावरणपूरक संकल्पना घेऊन स्मशान सुधारणा समितीकडून सदलगा स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी अतिक्रांत पाटील, संजीव पाटील, पिंटू तिप्पन्नावर, सचिन पाटील, सचिन मांगुरे, बाळू उगारे, निळकंठ फकीरे, संतोष कोळी, हेमंत शिंगे, राजू अमृत समन्नावर, भरत हनबर, शिरीष अडके, राहुल माने, विजय पाटील येंडोळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.